क, कला काना का, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला पहिला उकार कू, कला दुसरा उकार कू, कवर एक मात्रा के, कवर अर्धा चंद्र क्या, कवर दोन मात्रे कै, कला काना एक मात्रा को, कला काना अर्धा चंद्र कॉ, कला काना दोन मात्रे कौ, कवर अनुस्वार कम, कहा. ख, खला काना खा, खला पहिली वेलांटी खी, खला दुसरी वेलांटी खी, खला पहिला उकार खू, खला दुसरा उकार खू, खवर एक मात्रा खे, खवर अर्धा चंद्र ख्या, खवर दोन मात्रे खै, खला काना एक मात्रा खो, खला काना अर्धा चंद्र खॉ, खला काना दोन मात्रे खौ, खवर अनुस्वार खम, खा. ग, गला काना गा, गला पहिली वेलांटी गी, गला दुसरी वेलांटी गी, गला पहिला उकार गु, गला दुसरा उकार गु, गवर एक मात्रा गे, गवर अर्धा चंद्र ग्या, गवर दोन मात्रे गै, गला काना एक मात्रा गो, गला काना अर्धा चंद्र गॉ, गला काना दोन मात्रे गौ, गवर अनुस्वार गम, गहा. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी, घला पहिला उकार घू, घला दुसरा उकार घू, घवर एक मात्रा घे, घवर अर्धा चंद्र घ्या, घला दोन मात्रे घै, घला काना एक मात्रा घो, घला काना अर्धा चंद्र घॉ, घला काना दोन मात्रे घौ, घवर अनुस्वार घम, घा. च, चला काना चा, चला पहिली वेलांटी ची, चला दुसरी वेलांटी ची, चला पहिला उकार चू, चला दुसरा उकार चू, चवर एक मात्रा चे, चवर अर्धा चंद्र च्या, चवर दोन मात्रे चै, चला काना एक मात्रा चो, चला काना अर्धा चंद्र च्वा, चला काना दोन मात्रे चौ, चवर अनुस्वार चम, चहा. छ, छला काना छा, छला पहिली वेलांटी छी, छला दुसरी वेलांटी छी, छला पहिला उकार छू, छला दुसरा उकार छू, छवर एक मात्रा छे, छवर अर्धा चंद्र छ्या, छवर दोन मात्रे छै, छला काना एक मात्रा छो, छला काना अर्धा चंद्र छ्वा, छला काना दोन मात्रे छौ, छवर अनुस्वार छम, छा.
ज, जला काना जा, जला पहिली वेलांटी जी, जला दुसरी वेलांटी जी, जला पहिला उकार जू, जला दुसरा उकार जू, जवर एक मात्रा जे, जवर अर्धा चंद्र ज्या, जला दोन मात्रे जै, जला काना एक मात्रा जो, जला काना अर्धा चंद्र ज्वा, जला काना दोन मात्रे जौ, जवर अनुस्वार जम, जहा. झ, झला काना झा, झला पहिली वेलांटी झी, झला दुसरी वेलांटी झी, झला पहिला उकार झू, झला दुसरा उकार झू, झवर एक मात्रा झे, जवर अर्धा चंद्र झ्या, झला दोन मात्रे झै, झला काना एक मात्रा झो, झला काना अर्धा चंद्र झ्वा, झला काना दोन मात्रे झौ, झवर अनुस्वार झम, जहा. ट, टला काना टा, टला पहिली वेलांटी टी, टला दुसरी वेलांटी टी, टला पहिला उकार टू, टला दुसरा उकार टू, टवर एक मात्रा टे, टवर अर्धा चंद्र ट्या, टवर दोन मात्रे टै, टला काना एक मात्रा टो, टला काना अर्धा चंद्र टॉ, टला काना दोन मात्रे टौ, टवर अनुस्वार टम, टहा. ठ, ठला काना ठा, ठला पहिली वेलांटी ठी, ठला दुसरी वेलांटी ठी, ठला पहिला उकार ठू, ठला दुसरा उकार ठू, ठवर एक मात्रा ठे, ठवर अर्धा चंद्र ठ्या, ठवर दोन मात्रे ठै, ठला काना एक मात्रा ठो, ठला काना अर्धा चंद्र ठॉ, ठला काना दोन मात्रे ठौ, ठवर अनुस्वार ठम, ठहा. ड, डला काना डा, डला पहिली वेलांटी डी, डला दुसरी वेलांटी डी, डला पहिला उकार डू, डला दुसरा उकार डू, डवर एक मात्रा डे, डवर अर्धा चंद्र डॅ, डवर दोन मात्रे डै, डला काना एक मात्रा डो, डला काना अर्धा चंद्र डॉ, डला काना दोन मात्रे डौ, डवर अनुस्वार डम, डहा. ढ, ढला काना ढा, ढला पहिली वेलांटी ढी, ढला दुसरी वेलांटी ढी, ढला पहिला उकार ढू, ढला दुसरा उकार ढू, ढवर एक मात्रा ढे, ढवर अर्धा चंद्र ढ्या, ढवर दोन मात्रे ढै, ढला काना एक मात्रा ढो, ढला काना अर्धा चंद्र ढॉ, ढला काना दोन मात्रे ढौ, ढवर अनुस्वार ढम, ढा.
न, नला काना ना, नला पहिली वेलांटी नी, नला दुसरी वेलांटी नी, नला पहिला उकार नु, नला दुसरा उकार नु, नवर एक मात्रा ने, नवर अर्धा चंद्र न्या, नवर दोन मात्रे नै, नला काना एक मात्रा नो, नला काना अर्धा चंद्र नॉ, नला काना दोन मात्रे नौ, नवर अनुस्वार नम, नहा. त, तला काना ता, तला पहिली वेलांटी ती, तला दुसरी वेलांटी ती, तला पहिला उकार तू, तला दुसरा उकार तू, तवर एक मात्रा ते, तवर अर्धा चंद्र त्या, तवर दोन मात्रे तै, तला काना एक मात्रा तो, तला काना अर्धा चंद्र त्वा, तला काना दोन मात्रे तौ, तवर अनुस्वार तम, तहा. थ, थला काना था, थला पहिली वेलांटी थी, थला दुसरी वेलांटी थी, थला पहिला उकार थू, थला दुसरा उकार थू, थवर एक मात्रा थे, थवर अर्धा चंद्र थ्या, थवर दोन मात्रे थै, थला काना एक मात्रा थो, थला काना अर्धा चंद्र थ्वा, थला काना दोन मात्रे थौ, थवर अनुस्वार थम, थहा. द, दला काना दा, दला पहिली वेलांटी दी, दला दुसरी वेलांटी दी, दला पहिला उकार दू, दला दुसरा उकार दू, दवर एक मात्रा दे, दवर अर्धा चंद्र द्या, दवर दोन मात्रे दै, दला काना एक मात्रा दो, दला काना अर्धा चंद्र द्वा, दला काना दोन मात्रे दौ, दवर अनुस्वार दम, दहा. ध, धला काना धा, धला पहिली वेलांटी धी, धला दुसरी वेलांटी धी, धला पहिला उकार धू, धला दुसरा उकार धू, धवर एक मात्रा धे, धवर अर्धा चंद्र ध्या, धवर दोन मात्रे धै, धला काना एक मात्रा धो, धला काना अर्धा चंद्र ध्वा, धला काना दोन मात्रे धौ, धवर अनुस्वार धम, धा. न, नला काना ना, नला पहिली वेलांटी नी, नला दुसरी वेलांटी नी, नला पहिला उकार नू, नला दुसरा उकार नू, नवर एक मात्रा ने, नवर अर्धा चंद्र न्या, नवर दोन मात्रे नै, नला काना एक मात्रा नो, नला काना अर्धा चंद्र नॉ, नला काना दोन मात्रे नौ, नवर अनुस्वार नम, नहा.
प. पला काना पा. पला पहिली वेलांटी पी. पला दुसरी वेलांटी पी. पला पहिला उकार पू. पला दुसरा उकार पू. पवर एक मात्रा पे. पवर अर्धा चंद्र प्या. पवर दोन मात्रे पै. पला काना एक मात्रा पो. पला काना अर्धा चंद्र पॉ. पला काना दोन मात्रे पौ. पवर अनुस्वार पम. पा. फ. फला काना फा. फला पहिली वेलांटी फी. फला दुसरी वेलांटी फी. फला पहिला उकार फू. फला दुसरा उकार फू. फवर एक मात्रा फे. फवर अर्धा चंद्र फ्या. फवर दोन मात्रे फै. फला काना एक मात्रा फो. फला काना अर्धा चंद्र फॉ. फला काना दोन मात्रे फौ. फवर अनुस्वार फम. फा. ब. बला काना बा. बला पहिली वेलांटी बी. बला दुसरी वेलांटी बी. बला पहिला उकार बू. बला दुसरा उकार बू. बवर एक मात्रा बे. बवर अर्धा चंद्र ब्या. बवर दोन मात्रे बै. बला काना एक मात्रा बो. बला काना अर्धा चंद्र बॉ. बला काना दोन मात्रे बौ. बवर अनुस्वार बम. बहा. भ. भला काना भा. भला पहिली वेलांटी भी. भला दुसरी वेलांटी भी. भला पहिला उकार भू. भला दुसरा उकार भू. भवर एक मात्रा भे. भवर अर्धा चंद्र भ्या. भवर दोन मात्रे भै. भला काना एक मात्रा भो. भला काना अर्धा चंद्र भॉ. भला काना दोन मात्रे भौ. भवर अनुस्वार भम. भा. म. मला काना मा. मला पहिली वेलांटी मी. मला दुसरी वेलांटी मी. मला पहिला उकार मू. मला दुसरा उकार मू. मवर एक मात्रा मे. मवर अर्धा चंद्र म्या. मवर दोन मात्रे मै. मला काना एक मात्रा मो. मला काना अर्धा चंद्र मॉ. मला काना दोन मात्रे मौ. मवर अनुस्वार मम. महा.
ये. येला काना या. येला पहिली वेलांटी ई. येला दुसरी वेलांटी ई. येला पहिला उकार यू. येला दुसरा उकार यू. येवर एक मात्रा ए. येवर अर्धा चंद्र ॲ. येवर दोन मात्रे यै. येला काना एक मात्रा यो. येला काना अर्धा चंद्र यॉ. येला काना दोन मात्रे यौ. येवर अनुस्वार यम, यहा. र. रला काना रा. रला पहिली वेलांटी री. रला दुसरी वेलांटी री. रला पहिला उकार रू. रला दुसरा उकार रू. रवर एक मात्रा रे. रवर अर्धा चंद्र रॅ. रवर दोन मात्रे रै. रला काना एक मात्रा रो. रला काना अर्धा चंद्र रॉ. रला काना दोन मात्रे रौ. रवर अनुस्वार रम, रहा. ल. लला काना ला. लला पहिली वेलांटी ली. लला दुसरी वेलांटी ली. लला पहिला उकार लू. लला दुसरा उकार लू. लवर एक मात्रा ले. लवर अर्धा चंद्र ल्या. लवर दोन मात्रे लै. लला काना एक मात्रा लो. लला काना अर्धा चंद्र लॉ. लला काना दोन मात्रे लौ. लवर अनुस्वार लम, लहा. व. वला काना वा. वला पहिली वेलांटी वी. वला दुसरी वेलांटी वी. वला पहिला उकार ऊ. वला दुसरा उकार ऊ. ववर एक मात्रा वे.
ववर अर्धा चंद्र व्या. ववर दोन मात्रे वै. वला काना एक मात्रा ओ. वला काना अर्धा चंद्र वॉ. वला काना दोन मात्रे वौ. ववर अनुस्वार वम, वहा.
श. शला काना शा. शला पहिली वेलांटी शी. शला दुसरी वेलांटी शी. शला पहिला उकार शू. शला दुसरा उकार शू. शवर एक मात्रा शे. शवर अर्धा चंद्र श्या. शवर दोन मात्रे शै. शला काना एक मात्रा शो. शला काना अर्धा चंद्र शॉ. शला काना दोन मात्रे शौ. शवर अनुस्वार शम, शहा.
श, शला काना शा, शला पहिली वेलांटी शी, शला दुसरी वेलांटी शी, शला पहिला उकार शू, शला दुसरा उकार शू, शवर एक मात्रा शे, शवर अर्धा चंद्र श्या, शवर दोन मात्रे शै, शला काना एक मात्रा शो, शला काना अर्धा चंद्र श्वा, शला काना दोन मात्रे शौ, शवर अनुस्वार क्षम, शहा. स, सला काना सा, सला पहिली वेलांटी शी, सला दुसरी वेलांटी शी, सला पहिला उकार सु, सला दुसरा उकार सु, सवर एक मात्रा से, सवर अर्धा चंद्र स्या, सवर दोन मात्रे सै, सला काना एक मात्रा सो, सला काना अर्धा चंद्र स्वा, सला काना एक मात्रा सौ, सवर अनुस्वार सम, सहा. ह, हला काना हा, हला पहिली वेलांटी ही, हला दुसरी वेलांटी ही, हला पहिला उकार हु, हला दुसरा उकार हु, हवर एक मात्रा हे, हवर अर्धा चंद्र हॅ, हवर दोन मात्रे है, हला काना एक मात्रा हो, हला काना अर्धा चंद्र हॉ, हला काना दोन मात्रे हौ, हवर अनुस्वार हम, हा. ळ, ळला काना ळा, ळला पहिली वेलांटी ळी, ळला दुसरी वेलांटी ळी, ळला पहिला उकार ळू, ळला दुसरा उकार ळू, ळवर एक मात्रा ळे, ळवर अर्धा चंद्र ळ्या, ळवर दोन मात्रे ळै, ळला काना एक मात्रा ळो, ळला काना अर्धा चंद्र ळॉ, ळला काना दोन मात्रे ळौ, ळवर अनुस्वार ळम, ळहा. क्ष, क्षला कानाक्षा, क्षला पहिली वेलांटी क्षी, क्षला दुसरी वेलांटी क्षी, क्षला पहिला उकार क्षू, क्षला दुसरा उकार क्षू, क्षवर एक मात्रा क्षे, क्षवर अर्धा चंद्रक्षा, क्षवर दोन मात्रे क्षै, क्षला काना एक मात्रा शो, क्षला काना अर्धा चंद्र श्वा, क्षला काना दोन मात्रे क्षौ, क्षवर अनुस्वार क्षम, क्षहा.
त्र, त्रला काना त्रा, त्रला पहिली वेलांटी त्री, त्रला दुसरी वेलांटी त्री, त्रला पहिला उकार तृ, त्रला दुसरा उकार तृ, त्रवर एक मात्रा त्रे, तवर अर्धा चंद्र त्र्या, तवर दोन मात्रे त्रय, त्रला काना एक मात्रा त्रो, त्रला काना अर्धा चंद्र त्र्वा, त्रला काना दोन मात्रे त्रौ, त्रवर अनुस्वार त्रम, त्रहा. ज्ञे, ज्ञला काना ज्ञा, ज्ञला पहिली वेलांटी ज्ञी, ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञी, ज्ञला पहिला उकार ज्ञू, ज्ञला दुसरा उकार ज्ञू, ज्ञेवर एक मात्रा ज्ञे, ज्ञेवर अर्धा चंद्र ज्ञ, ज्ञेवर दोन मात्रे ज्ञे, ज्ञला काना एक मात्रा ज्ञो, ज्ञला काना अर्धा चंद्र ज्ञ,
ज्ञला काना दोन मात्रे ज्ञौ, ज्ञेवर अनुस्वार ज्ञम, ज्ञः.